नमस्कार मित्रांनो, आज आपण सराव प्रश्नपत्रिका क्रमांक एकोणवीस पाहणार आहोत. मित्रांनो, आजची सराव प्रश्नपत्रिका सुरू करण्याच्या आधी सर्व मित्रांना विनंती आहे की त्यांनी या व्हिडिओला लाईक नक्की करावे. आजचा आपला पहिला प्रश्न आहे मित्रांनो, कोणत्या राज्याने गरोदर स्त्रिया आणि नवजात बालकांच्या कल्याणाकरिता राज्यामध्ये के सी आर किट योजना सुरू केली आहे? तर मित्रांनो, खाली दिलेल्या पर्यायापैकी तेलंगणा राज्याने गरोदर स्त्रिया आणि नवजात बालकांच्या कल्याणाकरिता राज्यामध्ये के सी आर किट ही योजना सुरू केली आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, दारिद्र्य रेषेखालील ज्येष्ठ नागरिकांना भौतिक साधने आणि सहाय्यक साधने उपलब्ध करून देण्यासाठी केंद्र शासनाने कोणती योजना सुरू केली आहे? तर मित्रांनो, दारिद्र्य रेषेखालील ज्येष्ठ नागरिकांना भौतिक साधने आणि सहाय्यक साधने उपलब्ध करून देण्यासाठी केंद्र शासनाने राष्ट्रीय वयोश्री योजना नावाने योजना सुरू केली आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, दी कोएलिशन इयर्स या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर मित्रांनो, दी कोएलिशन इयर्स या पुस्तकाचे लेखक प्रणव मुखर्जी हे आहेत. त्यानंतरचा प्रश्न आहे, इंटेलेक्च्युअल प्रॉपर्टी इंडिया या राष्ट्रीय संस्थेच्या अहवालानुसार नव्या पेटंट नोंदणीत देशातील कोणते राज्य आघाडीवर आहे? तर मित्रांनो, इंटेलेक्च्युअल प्रॉपर्टी इंडिया या राष्ट्रीय संस्थेच्या अहवालानुसार नव्या पेटंट नोंदणीमध्ये महाराष्ट्र हे राज्य देशामध्ये आघाडीवर आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, केंद्रीय अर्थसंकल्पातील तरतुदीनुसार राष्ट्रपतीचे सुधारित वेतन किती आहे? तर मित्रांनो, केंद्रीय अर्थसंकल्पातील तरतुदीनुसार राष्ट्रपतीचे सुधारित वेतन पाच लाख रुपये एवढे आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, भारतातील पहिले रेल्वे विद्यापीठ कोठे स्थापन होणार आहे? तर मित्रांनो, भारतातील पहिले रेल्वे विद्यापीठ बडोदा, गुजरात राज्यामध्ये स्थापित होणार आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, जी एस टी अंतर्गत सर्वाधिक करदात्याची नोंदणी कोणत्या राज्यात झाली आहे? तर मित्रांनो, जी एस टी अंतर्गत सर्वाधिक करदात्याची नोंदणी महाराष्ट्र राज्यामध्ये झाली आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, भारत पेट्रोलियम कॉर्पोरेशनला महारत्न कंपनीचा दर्जा देण्यात आल्यानंतर आता महारत्न कंपन्यांची संख्या किती झाली आहे? तर मित्रांनो, भारत पेट्रोलियम कॉर्पोरेशनला महारत्न कंपनीचा दर्जा देण्यात आल्यानंतर आता महारत्न कंपन्यांची संख्या देशामध्ये एकूण आठ झाली आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, महात्मा गांधी यांच्या समाधीस्थळाचे नाव काय आहे? तर मित्रांनो, महात्मा गांधी यांच्या समाधीस्थळाचे नाव राजघाट हे आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, भारताचे पहिले राष्ट्रपती कोण होते? तर मित्रांनो, भारताचे पहिले राष्ट्रपती डॉक्टर राजेंद्र प्रसाद हे होते. त्यानंतरचा प्रश्न आहे, मॅकमोहन ही सीमारेषा कोणत्या दोन देशादरम्यान आहे? तर मित्रांनो, मॅकमोहन ही सीमारेषा भारत आणि चीन या दोन देशादरम्यान आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, भारताची राष्ट्रीय नदी कोणती आहे? तर मित्रांनो, भारताची राष्ट्रीय नदी गंगा ही आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, स्वातंत्र्यवीर वीर सावरकर विमानतळ कोठे आहे? तर मित्रांनो, स्वातंत्र्यवीर वीर सावरकर विमानतळ पोर्ट ब्लेअर, अंदमान निकोबार या केंद्रशासित प्रदेशामध्ये आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, भारतीय राष्ट्रध्वजातील केशरी रंग कशाचे प्रतीक आहे? तर मित्रांनो, भारतीय राष्ट्रध्वजातील केशरी रंग शौर्याचे प्रतीक आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, भाषिक तत्वावर निर्माण झालेले भारतातील पहिले राज्य कोणते? तर मित्रांनो, भाषिक तत्वावर निर्माण झालेले भारतातील पहिले राज्य आंध्र प्रदेश हे आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, मीनाक्षी मंदिर कोठे आहे? तर मित्रांनो, मीनाक्षी मंदिर मदुराई तामिळनाडू राज्यामध्ये आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, इंदिरा गांधी आंतरराष्ट्रीय विमानतळ कोठे आहे? तर मित्रांनो, इंदिरा गांधी आंतरराष्ट्रीय विमानतळ पालम दिल्ली या केंद्रशासित प्रदेशामध्ये आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या राज्यास देवभूमी म्हणजेच देवाचा प्रदेश असे म्हटले जाते? तर मित्रांनो, खाली दिलेल्या पर्यायापैकी उत्तराखंड या राज्यास देवभूमी म्हणजेच देवाचा प्रदेश असे म्हटले जाते. त्यानंतरचा प्रश्न आहे, स्वतंत्र भारताचे पहिले सेनाप्रमुख कोण होते? तर मित्रांनो, स्वतंत्र भारताचे पहिले सेनाप्रमुख जनरल करिअप्पा हे होते. त्यानंतरचा प्रश्न आहे, भारताच्या अणुकार्यक्रमाचे जनक कोण आहेत? तर मित्रांनो, भारताच्या अणु कार्यक्रमाचे जनक डॉक्टर होमी भाभा हे आहेत. त्यानंतरचा प्रश्न आहे, केंद्रीय सागरी संशोधन संस्था कोठे स्थित आहे? तर मित्रांनो, केंद्रीय सागरी संशोधन संस्था पणजी, गोवा या राज्यामध्ये स्थित आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, भारतातील सर्वात सुंदर रेल्वे स्थानक श्रेणीतील पहिले बक्षीस कोणत्या स्थानकास मिळाले आहे? तर मित्रांनो, भारतातील सर्वात सुंदर रेल्वे स्थानक श्रेणीतील पहिले बक्षीस चंद्रपूर व बल्लारपूर येथील रेल्वे स्थानकास मिळाले आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, कावेरी नदी पाणी वाटप तंटा कोणत्या दोन राज्यादरम्यान सुरू आहे? तर मित्रांनो, कावेरी नदी पाणी वाटप तंटा तामिळनाडू व कर्नाटक या दोन राज्यात सुरू आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, दोन हजार सतराचे अखिल भारतीय मराठी नाट्य संमेलन कोठे पार पडले? तर मित्रांनो, दोन हजार सतराचे अखिल भारतीय मराठी नाट्य संमेलन उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये पार पडले. त्यानंतरचा प्रश्न आहे, बडोदा येथे पार पडलेल्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन दोन हजार अठराचे अध्यक्ष कोण आहेत? तर मित्रांनो, बडोदा येथे पार पडलेल्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन दोन हजार अठराचे अध्यक्ष लक्ष्मीकांत देशमुख हे होते. तर दोन हजार एकोणीसचे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन जिल्हा यवतमाळ या ठिकाणी पार पडणार आहे. अशा पद्धतीने अतिशय महत्त्वपूर्ण प्रश्नावर आधारित सराव प्रश्नपत्रिका क्रमांक एकोणवीस आपण पाहिलेली आहे. मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमार्फत दररोज चालू घडामोडी व सामान्य ज्ञानावर आधारित प्रश्न प्रसारित करण्यात येणार आहेत. त्यामुळे ज्या मित्रांनी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्या मित्रांनी आमच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करावे व हा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करावे व आपल्या मित्रांसोबत या व्हिडिओला शेअर करावे.